मानसिक त्रास सुरुवातीला तो कोणाच्या लक्षात नाही आला, पण हळूहळू हळूहळू या आजाराने गंभीर रूप धारण केलं. आधीच आधीच अपंगत्वामुळे आलेलं एकाकीपण, त्यातून कोणीतरी उपकार म्हणून केलेला आपल्याशी विवाह, हे सगळं कसं जुळून आलं. मी बराच प्रयत्न केला रे, बराच प्रयत्न केला तिला याच्यातून बाहेर काढण्याचा. नाही रे नाही, पण काही उपयोग नाही झाला.
पण सर, तुम्ही तर मानसशास्त्रज्ञ आहात ना, मग तुम्ही त्यांच्यावर उपचार का नाही केले?
मुळात एक गोष्ट लक्षात घ्या, मी मानसशास्त्रज्ञ, मानस उपचार तज्ञ नाही. अशा आजारामध्ये उपचार फार कमी असतात. या आजारामध्ये उपचार म्हणून त्या पेशंटच्या सभोवतालचं वातावरण कसं जास्तीत जास्त पॉझिटिव्ह राहील ना, याचा पहिले विचार केला जातो. आणि मी सुद्धा ते केलं. नाही, काही उपयोग नाही झाला.
मग तुम्ही त्यांना असं कुठे फिरायला का बरं नाही घेऊन गेलात?
फिरायला घेऊन गेलो, तिला आवडेल अशा अनेक ठिकाणी मी तिला फिरायला घेऊन गेलो, तिथे जाऊन राहिलो सुद्धा, पण निष्कर्ष काहीच नाही, निराशाच.
हा, कुठे कुठे घेऊन गेलात सर? नाही म्हणजे इकडे लोणावळ्याला घेऊन गेला, महाबळेश्वरला घेऊन गेला, माथेरानला घेऊन गेला, का खोकसारला घेऊन गेलात?
हम्म. नाही रे बाबा.
मी मगाशी सांगितलं ना बातमीत, हिमाचल प्रदेशचं ते खोकसार, the last station.
हो, मी तिला कोकसारला घेऊन गेलो. मग
नाही पण मला एक विचारायचं आहे की जवळपासच्या ठिकाणी न्यायचं सोडून तुम्ही इतक्या लांब का बरं घेऊन गेलात?
सांगतो त्याचं काय की तिला असलं वातावरण फार आवडायचं. लग्नानंतर गेलो होतो आम्ही हनीमूनला, काश्मीरला गेलो होतो, अगदी लेह लडाख पर्यंत सुद्धा जाऊन आलो. She was enjoying she was enjoying a lot. मला वाटलं ती या कोकसार सारख्या ठिकाणी सुद्धा एन्जॉय करते. कशाचं काय, कशाचं काय, तिथे गेल्यावरती तिची तब्येत आणखीनच खराब झाली आणि त्यातच तिचा दुर्दैवी अंत झाला.
I am sorry. पण सर मला एक समजत नाही, त्यांची तिथे तब्येत इतकी बिघडली म्हटल्यावर मग तुम्ही स्थानिक डॉक्टरांची मदत का नाही घेतली?
घेतली असती ना, जरूर घेतली असती, पण केव्हा?
जेव्हा माहिती चालेल तेव्हाच ना. आणि या अशा कोकसासारख्या अनोळखी ठिकाणी योग्य तो सायक्राटिस्ट मी शोधणार तरी कसा? ती ती गेली त्या दिवशी संध्याकाळी अगदी बरी होती. मी रिसोर्टवरून काहीतरी खायला घ्यायचं म्हणून अगदी दोन मिनिटासाठी बाहेर पडलो आणि तिने ती योग्य वेळ साधली. मी रिसॉर्टला परत आलो, ही रूममध्ये नाही दिसली. तिचा शोध घेतला, अगदी त्या रिसॉर्टच्या मॅनेजरला सुद्धा विचारलं. मग रिसॉर्टचा मॅनेजर, मी, रिसॉर्टचा स्टाफ, आम्ही सगळ्यांनी याचा कसून शोध घेतला, पण नाही सापडलं. मग मग शेवटी आम्ही नाईलाजाने पोलिसांमध्ये तक्रार केली. पोलिसांच्या हातात सुद्धा काहीच लागलं नाही. पण या या पोलिसांच्या तपासामध्ये एक गोष्ट मात्र लक्षात आली, की ती त्या रिसॉर्टच्या रूममधून बाहेर पडली, समोर असलेल्या सनसेट पॉइंट पर्यंत चालत गेली आणि तिने तिथून स्वतःला खाली झोकून दिलं. हो,
एक एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट. स्वतःला खाली झोकून दिलं हे तुम्हाला कसं माहित?
हे मला कसं माहिती? त्या रिसॉर्टच्या टेरेसवरती जो वेटर गेला होता ना, वेटर, त्याने हे प्रत्यक्ष पाहिलं होतं म्हणे. म्हणजे थोडक्यात काय, या सगळ्या घटनांचा प्रत्यक्ष साक्षीदार होता ना तो फक्त एक वेटर.
हे सगळं होण्यापूर्वी ते कशा होत्या सर? म्हणजे त्या हिंडत्या फिरत्या होत्या का निजून होत्या?
कशाच्या हिंट्या फिरत्या हो, कशाच्या हिंट्या फिरत्या. दोन दोन दिवस अंथरुणातून उठली सुद्धा नव्हती.
बर. आणि मग तुमच्या म्हणण्याप्रमाणे तुम्ही नाही हे पाहून त्यांनी ती वेळ साधली, बरोबर?
बरोबर.
सर, माझ्याकडे एक फोटो आहे, तुम्ही पाहून सांगू शकाल का की तो फोटो कोणाचा आहे ते? सर, हा फोटो कोणाचा आहे?
कुठे मिळाला हा फोटो? हा
सांगतो. आधी मला हे सांगा की हा फोटो कोणाचा आहे?
नॉनसेन्स. तूच एवढ्या कौतुकाने विचारतोयस तर तूच सांगून टाक ना की कोणाचा फोटो आहे ते. अरे माझ्या दिवंगत पत्नीचा म्हणजे शैलजाचा फोटो आहे हा, शैलजाचा.
शैलजाचा फोटो आहे. आता मला तो कुठे मिळाला हे मी तुम्हाला सांगतो. इंटरेस्टिंग स्टोरी आहे बरं सर, इंटरेस्टिंग स्टोरी. मी गेलो होतो खोकसारला. त्या खोकसारच्या बाजारपेठेत मी जाऊन आलो. तिथे एका जुनाट फोटो स्टुडिओच्या बाहेर एका शोकेसमध्ये हा फोटो मला सापडला. आता त्या त्या फोटोकडे मी पाहिलं आणि मला तो भावला. मी त्या फोटो स्टुडिओमध्ये शिरलो. आधी मी तो फोटो त्याला विकत मागितला, पण पैसे पे केले असल्यामुळे माझ्याकडून काही पैसे घेतले नाही. मग चौकशी करायची म्हणून मी त्या म्हाताऱ्या मालकाला विचारलं की बाबा काही आठवतं का हो? तो म्हणाला नाही हो, बरीच वर्ष झाली. हा, पण मी एवढं मात्र सांगू शकेल की फोटोतली ही बाई आणि सोबत एक पुरुष आले होते. त्या दोघांनी हा फोटो काढला, पैसे पे केले, परंतु फोटो घ्यायला मात्र परत कुणीच आलं नाही. हे आठवलं का सर? आठवलं?
हो, बरेच वर्ष झाले तरी मला अगदी व्यवस्थित आठवतं. मीच घेऊन गेलो होतो तिला हा फोटो काढण्यासाठी. तिथे तिथे भाड्याने मिळणारा पेहराव आणला, तिला तो घातला आणि मग आम्ही दोघांनी जाऊन तो फोटो काढला.
पण तुम्ही तर म्हणालात की त्या निजून होत्या म्हणून.
हा?
तुम्हीच म्हणालात ना सर की त्या दोन दिवस निजून होत्या म्हणून.
हो, हो, मी आताच बोललो ना की ती दोन दोन दिवस अंथरुणातून काही उठली नव्हती. नंतर सांगितलं ना की मी तिथे भाड्याने मिळणारा पेहराव वाढला, तिला तो जबर जबरदस्तीने घातला आणि मग जबरदस्तीने जाऊन आम्ही तो फोटो काढला. हो हो हो, आत्ताच तर बोललो मी, आत्ताच तर बोललो.
बर, किती वाजता फोटो काढलात सर? म्हणजे सकाळी सहा वाजता फोटो काढलात का?
सकाळी सहा वाजता कोण मूर्ख फोटो काढणार आहे?
There you are, there you sir. हा फोटो सकाळी सहा वाजता नाही, त्या गेल्या त्या दिवशी संध्याकाळी सहा वाजता काढला गेलेला आहे.
कशावरून सांगतोस तू हे?
या फोटोमध्ये नीट बघा सर, या फोटोमध्ये नीट बघा. काय आहे, त्यांनी तो तिथला हिमाचलचा वेश परिधान केलाय खरा, पण एक चूक मात्र झाली. त्या त्यांच्या हातातलं घड्याळ काढायला विसरल्या आणि त्या घड्याळामध्ये स्पष्ट दिसतंय की सहा वाजलेले आहेत. म्हणजे संध्याकाळी सहा वाजता त्यांनी तो फोटो काढला आणि अवघ्या तासाभरात त्या नाहीशा झालेल्या.
तासाभरात? कोणी सांगितलं तुला हे तासाभरात म्हणून? की कोणी कोणी सांगितलं तुला हे?
हो, कोणी सांगायला कशाला पाहिजे सर, कॉमन सेन्सची गोष्ट आहे हो. त्या संध्याकाळी सहा वाजता नाहीशा झाल्या अशी कंप्लेंट रात्री नऊ वाजता तुम्हीच पोलीस स्टेशन मध्ये केली होतीत ना? केली होतीत ना सर? नाही, तुमचा तुम्हाला आठवत नसेल किंवा तुमचा विश्वास वगैरे बसत नसेल ना, तर त्या कंप्लेंटची फोटोकॉपी आहे माझ्याकडे, दाखवतो तुम्हाला. आता मला सांगा सर, या सगळ्या गोष्टीचा काय अर्थ लावायचा बरं? म्हणजे बायको मनाच्या दुखण्याने आजारी आहे म्हणून तिला अशा अज्ञात ठिकाणी घेऊन जायचं, तिथे तिला जबरदस्तीने फोटो काढायला लावायचा आणि मग ती नाहीशी झाली अशी कंप्लेंट पोलिसांमध्ये करायची, या सगळ्या गोष्टीचा काय अर्थ लावायचा सर?
या सगळ्या गोष्टीचा अर्थ लावायचाच कशाला? या सगळ्या गोष्टीचा अर्थ लावायचाच कशाला? सरळ सरळ अर्थ आहे की ती माझा डोळा चुकवून नाहीशी झाली आणि तिने त्या कड्यावरून उडी मारून आत्महत्या केली. आणि मग मग तो रिसॉर्टचा वेटर, त्याची जबानी काय खोटी? त्याने पोलीस स्टेशन मध्ये लेखी साक्ष दिली ना की त्याने प्रत्यक्ष बघितलं म्हणून. त्याचं काय? त्याचं काय?
चूक, तिने उडी नाही मारली सर, तिने उडी नाही मारली, तिला तिथून उचलून फेकून दिलेलं आहे.
अच्छा, तिला तिथून उचलून फेकून दिलेलं आहे. हे बघायला तुम्ही होता वाटत होता तुम्ही मला शिकवताय, सरपोतदाराला शिकवताय तुम्ही. हा होतात.
सर, तुम्ही त्या वेटरची साक्ष म्हणताय ना,
हम्म
काय नाव होतं त्या वेटरचं? आठवत नाही? बहादूर सिंग. त्या वेटरचं नाव होतं बहादूर सिंग. आणि त्याने मला दिलेल्या साक्षीनुसार हे स्पष्ट होतं की तिने तिथून उडी मारलेली नाहीये, तर तिला तिथून उचलून फेकून दिलेलं आहे. आता बोला, विसरलात का सर? त्या वेटरला मी विचारलं, त्यांनी मला सगळं सांगितलं. तो म्हणाला की मी त्यावेळेस त्या टेरेसच्या त्या टेरेसवरती होतो. तिथून मी पाहिलं तिथून मी पाहिलं की जो पुरुष गेले दोन दिवस त्या बाईसोबत त्या रिसॉर्टमध्ये राहत होता, तिने त्याने त्या बाईला तिथे नेलं, आसपास कुणी नाही याची खात्री केली आणि मग त्यानेच तिला उचलून फेकून दिलेलं आहे.
आता मला सांगा, त्या रिसॉर्टमध्ये गेले दोन दिवस मिसेस शैलजा सोबत कोणता पुरुष राहत होता?
म्हणजे तो रिसॉर्टचा वेटर तुमचा आता खरं बोलणारा मित्र झाला की काय? हा मित्र झाला तुमचा?
का केलं सर हे सगळं? का केलं हे सगळं? हे सगळ्या प्रकाराचा शोध लावण्यासाठी त्या असंख्य खेपा केल्या मी त्या खोकसारच्या. काळानुसार सगळं बदलत जातं सर, सगळं बदलत जातं, पण जे सापडायचं होतं ना ते अचूक सापडलं. तो फोटो स्टुडिओ सापडला, तो मॅनेजर सापडला, तो रिसॉर्ट सापडला आणि तो वेटर सुद्धा सापडला. खूप गरिबी आहे सर त्या प्रदेशामध्ये, खूप गरिबी आहे. आणि मग अशा परिस्थितीमध्ये एखाद्याला चार पैसे देऊन विकत घेणं हे तुमच्यासारख्या सुपीक डोकं असणाऱ्या माणसाला काही अवघड होतं का सांग?
अच्छा, असा गेम आहे तर याचा. <laughs> असा तुझा डाव आहे तर मला कात्रीत पकडण्यात. Good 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 good. तरीच म्हटलं आल्यापासून ही भानगड सांग, त्याची ती गोष्ट सांग, तिसऱ्याचीच गोष्ट ऐकव. अरे बाबा, तुला काय म्हणायचंय? मी माझ्या बायकोला म्हणजे शैलजाला कड्यावर उचलून खाली फेकून दिला. अरे बाप, का रे बाबा, का करेल मी असं? अरे देवाब्रह्मांच्या समक्ष मी तिचा हातात हात घेतला होता ना, आयुष्यभर मी सांभाळ करेल असं वचन दिलं होतं ना मी तिला. मग का करेल मी असं? सांग ना, का करेल मी असं?
मला ते करावं लागलं सर, मला ते करावं लागलं. आणि एवढंच नाही, एवढंच नाही तर अजून भरपूर काही करावं लागलेलं आहे. असं असं आता काय आहे, या तुमच्या सगळ्या बातम्यांचा पूर्वरंग संपवतो आणि उत्तर रंगाला सुरुवात करतो. या उत्तर रंगामध्ये तुम्ही आजवर केलेल्या सगळ्या गोष्टींचा तुमचा फायदा काय झाला यावर आपण जरा निरूपण करूया.